की जय, हिंदू राष्ट्र जय, गो माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
आपल्यामुळे एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे, ह्याची सुद्धा आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि यानंतर माझी एक विनंती आहे की बाबा आपण दोघं शकणार नाही, त्यासाठी सर्वांची जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे, निवासाची. तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला, त्या गोष्टीने मी भिलो नाही, पण ह्यासाठी हे ओमकारजी सांगतील बाबा एक धर्मजागरण आहे मी संघातला, ह्याच्यासाठी आपल्याला वरिष्ठांची पण ताकद आवश्यकता आहे. कारण उद्या हमतीच ना, म्हणजे संघाच्या एखाद्याच्या आयामाच्या नेतृत्वाखाली जर
मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख वघे देशा.
जय श्रीराम. मी गणेश आखाडे, हिंदुत्ववादी विचारधारेचा कार्यकर्ता. प्रथमतः मी राहुलगिरी महाराजांचा आभार व्यक्त करतो, कारण की सकल हिंदू समाजाच्या हृदयाशी अधीन असणारा हिंदू राष्ट्र निर्माण व्हावं ही संकल्पना जी महाराजांनी अंमलात आणली, त्यामुळे मी महाराजांचा सकल हिंदू समाजाच्या वतीनं आभार व्यक्त. कारण हिंदू राष्ट्र ही एक भूमी पवित्र अशी भूमी आहे की परमपवित्र भगवा ध्वज ह्या हिंदू राष्ट्रामध्ये या भूमीमध्ये देव ज्याला अवतरलेले आहेत आणि ही भूमी पवित्र राहिली पाहिजे. पण आता जिहादी वृत्तीच्या काही अवलादींनी इथं अतिक्रमण केलेले आमच्या देवस्थानच्या जमिनी असतील, शक्तिपीठांच्या काही जागा असतील, जी 52 शक्तिपीठ आपल्या देशामध्ये त्याच्यावरती काही अतिक्रमण मुल्ला असतील, लव जिहादची जी काही प्रकरणं होत्यात, लँड जिहाद होत्यात, ह्या प्रकरणाच्या विरोधामध्ये आज आमचा संपूर्ण हिंदू समाज, सर्व संप्रदाय, सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील, सर्व आखाड्यांचे प्रमुख साधू संत महंत असतील, या धर्माचा प्रचार प्रसार करणारे सर्व जेवढे या भारत भूमीमध्ये असतील, Maharashtra च्या पवित्र भूमीमध्ये असतील, जे शिवरायांच्या विचाराला अधीन राहून काम करणारे असतील, हे सर्व विचार सात्विक विचाराचे सर्व तरुण युवक असतील, बजरंग दल असतील, हिंदुत्ववादी विचारधारेच्या मातृशक्ती असतील, दुर्गा वाहिनी असतील, सर्व माता भगिनी या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत आणि हिंदू राष्ट्र लवकरात लवकर घोषित व्हावं म्हणून आम्ही संत सावतामाळी अरण या भूमीमधून, पवित्र अशा भूमीमधून पुण्यामधील चतुर्शृंगी मंदिर येथे या यात्रेचं आयोजन केलं आहे आणि हिंदू भूमी हिंदू राष्ट्र लवकर होईल ही मला शाश्वती आहे.
ओके.